नमस्कार सर्व मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत पालकापासून एकदम छान अशी रेसिपी, जी तुम्हाला आवडेल, लहान मुलांनाही आवडेल आणि बनवायलाही खूप सोपी, एकदम टेस्टी अशी रेसिपी मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, छान अशी कमेंट्स करा, बेल आयकनला क्लिक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतलेले आहे बारीक कापून पालक, त्यानंतर मी घेतलेले आहे बारीक कांदा आणि टोमॅटो कापून घेतलेला आहे. त्यानंतर घेतलेलं आहे मीठ चवीनुसार, हिंग, अद्रक लसूणची आणि जिरं त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे. त्यानंतर हळद, काळा मसाला, लाल मिरची आणि थोडा पावभाजी मसाला घेतलेला आहे. त्यानंतर ब्रेड घेतलेले आहे, थोडं दही घेतलेलं आहे आणि तांदळाचे पीठ घेतलेले आहे. सर्वात आधी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये ब्रेड बारीक अशी पावडर बनवून घेणार आहे. हे बघा, अशी बारीक पावडर मी बनवून घेतलेली आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये मी पालकची भाजी टाकून घेते. खाली जे पाणी राहणार आहे ते फेकून द्यायचं. पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर मी ही ब्रेडची पावडर बनवलेली होती ती पालकच्या भाजीमध्ये टाकून घेणार आहे. त्यामध्येच मी तांदळाचं पीठ मिक्स करून घेणार आहे आणि आपले हे सर्व मसाले त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. ह्या पिठाचा मस्त असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे मिक्स करून. थोडं मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये टाकायचं दही. तुम्हाला जर वाटल्यास तर थोडं तुम्ही पाणी पण टाकू शकतात त्यामध्ये घट्ट गोळा बनवण्यासाठी.
तर असं आपला हा घट्ट असा गोळा तयार झालेला आहे. त्यानंतर मी हाताला तेल लावून मस्त छोटे छोटे कटलेट तयार करून घेणार आहे. हे बघा, असे मी छोटे छोटे पालकचे कटलेट तयार करून घेत आहे. हे कटलेट लहान मुलांना पण फार आवडतील आणि मोठ्यांना पण आवडतील. एकदा नक्की करून बघा. मुलं पालकची भाजी खायला कंटाळा करतात, त्यामुळे पालकची भाजी शरीरामध्ये जाण्यासाठी असं कटलेट मुलांना नक्की खायला द्या. तर इथे आपले असे अर्धे कटलेट तयार झालेले आहेत, बाकीचे मी नंतर बनवणार आहे. तर इथे तेल तापवण्यासाठी ठेवलेले होतं. तेल मस्त गरम होऊ द्यायचं. त्यानंतर आपले कटलेट त्यामध्ये सोडायचे आणि मस्त असं गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे.
हे बघा किती छान असा असा गोल्डन कलर आलेला आहे. एकदम कुरकुरीत असे आपले कटलेट तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान असे आपले कटलेट दिसत आहे. तर असेच मी सर्व कटलेट तळून घेणार आहे. तुम्हाला कटलेटची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन घरगुती रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. असेच मी इथे सर्व कटलेट तळून घेणार आहे. एकदम कुरकुरीत असे आपले कटलेट झालेले आहेत. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा.